मुंबईमध्ये मराठी माणूस आणि मराठी भाषा टिकली पाहिजे यासाठी मुंबईसह महाराष्ट्र वाचवा कृती समितीचे आझाद मैदानामध्ये धरणे आंदोलन सुरू आहे आणि याच संदर्भात आंदोलनकर्त्यांशी आम्ही संवाद साधला आहे. आज मुंबईतील आझाद मैदानामध्ये मराठी भाषेसाठी आणि मराठी माणसासाठी तुम्ही आंदोलन करताय, एकूण काय भूमिका आहे त्याविषयी सांगा.
त्यांच्याशी बोला.
भूमिका अशी आहे की तुम्ही आज पाहताय महाराष्ट्रामध्ये,
आज जे पत्रकार झालेले आहेत,
हम्म,
मुंबईमध्ये आणि परिसरात काय घटना घडत आहेत
इंजिनियर झालेले आहेत,
हम्म,
की इथं मराठी माणसावर हल्ले होत आहेत.
डॉक्टर झालेले आहेत, ते इंग्रजी
हम्म,
म्हणजे आतापर्यंत आमची भाषा नाकारली जात होती,
माध्यमातून
हम्म,
त्यांना धड इंग्रजी तर नाहीच येत, पण आपल्या मराठीची, आपल्या मातृभाषेची, आपल्या राजभाषा मराठीची त्यांची नाळ तुटते.
आम्हाला नोकऱ्या नाकारल्या जात होत्या, घर नाकारलं जात होतं. आज आम्हाला मराठी बोलायला सांगा बोलायला आम्हाला मारहाण होते. आणि ही जी परिस्थिती घडली आहे ती परप्रांतातून आलेल्या मोठ्या प्रमाणात आलेल्या लोकसंख्येमुळे घडते.
कारण इंग्रजी शिक्षण हे आपलं नुसतंच
आज त्यांच्यामुळे आमच्या नोकऱ्या, आमचा जो रोजगार आहे तोही आमच्या हातातून गेलेला आहे. आज 40% परराज्यातील लोक आलेले आहेत महाराष्ट्रामध्ये.
पोपटपंची करून विद्यार्थी पास होतो.
उद्या ती संख्या 40%वरून 50% आणि 60% होणार आहे.
त्याला जे ज्ञान
हम्म,
तर हा जो धोका आहे हे आता आपण ओळखलं पाहिजे.
पाहिजे, त्याची जी आकलन शक्ती वाढायला पाहिजे, ती अजिबात वाढत नाही, कारण इंग्रजी
आज आमची मराठी भाषा सार्वजनिक ठिकाणी दिसत नाही आहे. आम्ही समोरच्याला मराठी बोला सांगितलं तर तो आम्हाला मारतोय.
हम्म,
इथपर्यंत परिस्थिती आज महाराष्ट्रात आणि या Mumbai आणि सारख्या मेट्रोपॉलिटन शहरामध्ये दिसते.
एक साधं उदाहरण सांगतो तुम्हाला मित्र हो,
तर अशा वेळेला आपण बघतो की जर भाषा सार्वजनिक ठिकाणी जर बोलली जाऊ शकत नसेल तर मग भाषेचा अर्थ काय?
मराठीत
आज
हम्म,
मुलीला आपण मुलगी
मराठी शाळा बंद होत आहेत.
हम्म,
म्हणतो, इंग्रजीत काय म्हणतात मुलीला?
मराठी शाळांना जे वेतनेतर अनुदान सरकारकडनं मिळायला पाहिजे ते वेळेवर दिलं जात नाही आहे.
डॉटर. आता
हम्म,
आम्ही एकीकडे एज्युकेशन टॅक्स भरतो,
डॉटर हा 3 अक्षरी शब्द आहे,
हम्म.
तो एज्युकेशन कर जर आमच्या शाळांवर, मराठी शाळांवर जर खर्च होणार नसेल तर मग त्या एज्युकेशन सेसचा अर्थ काय?
इंग्रजीचा उच्चार 3 अक्षरी आहे, परंतु त्याचं जे इंग्रजी स्पेलिंग आहे
जर मराठी शाळांमध्ये शिक्षक भरती होणार नसेल तर मराठीचं शिक्षण देणार कसं?
ते किती आहेत मोजा तुम्ही, आपण मोजूया.
काय मागणी करताय, काय करताय?
8 शब्द आहेत.
तर आम्ही अशाच मागण्या केल्या आहेत की मराठी शाळांना पहिलं सक्षमीकरण करा,
डॉटर 8 शब्द आहेत. त्या मुलाला
हम्म.
म्हणजे त्यांना वेतनेतर जे अनुदान आहे ते तुम्ही वेळेवर आणि भरीव अनुदान द्या, जेणेकरून शाळांमधून मुलांना चांगलं शिक्षण मिळेल, तिथं संगणीकरण होईल, तिथं चांगलं त्या शाळेचा चांगला परिसर त्यांना नीटनेटका करता येईल, शौचालय वगैरे मुलांना तिथं जाण्यासारखी परिस्थिती निर्माण होईल.
जेव्हा तुम्ही इंग्रजी माध्यमातून घालताय तेव्हा ते डॉटर या शब्दाचं स्पेलिंग पाठ करण्याचं त्याचा दिवस जातो आणि ते पाठ होत.
तर असे चांगले चांगले उपक्रम राबवण्यासाठी शाळांना पैसा लागतो, ती आर्थिक मदत सरकारने करावी ही आम्ही मागणी केली आहे.
आणि मग काय, मुलं आता अभ्यास करत नाही. पालक काय करतात, शाळेतून आलं, इंग्रजी माध्यम शाळेतून आलं की मग शिकवणीला पाठवतात.
शिक्षकांची भरती तर बरेच पदं रिक्त आहेत शिक्षकांची, ती तातडीने भरावीत. शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती बंद केली आहे, ती तातडीने पूर्ण करावी ही आम्ही मागणी केली आहे.
पालकांनी शिकवणीला पाठवलं, खाजगी शाळांकडे, खाजगी शाळेत पाठवलं शिक्षण.
तर ह्या अशा अनेक मागण्या घेऊन आम्ही सरकारमध्ये हे आंदोलन घेऊन चालू केलं आहे.
मराठी माणसालाच मुंबईसारख्या आझाद मैदानामध्ये जे महाराष्ट्राची भूमी आहे तिथे आंदोलन करण्याची वेळ येते मराठी माणसासाठी आणि मराठी भाषेसाठी, काय वाटतं तुम्हाला?
पालकांचं कर्तव्य आता काय झालं, मुलगा शाळेतून आला की त्याला ट्युशनला पाठवायचं, ट्युशन होऊन आला की संपलं.
ॲक्च्युली याला कारणीभूत आपले स्थानिक म्हणजे स्थानिक जे राज्यकर्ते आहेत त्याला आणि आपले ते मुख्य म्हणजे मराठी स्थानिक कार्य म्हणजे जे आहेत राजकीय पुढारी,
पालक, कुठलाही पालक आज मुलांच्या शिक्षणाकडे लक्ष पुरवत नाही. त्यांना वाटतं की ट्युशन होऊन
राजाश्रय.
तेच आपले कारणीभूत आहेत.
आला, शाळेतून आला, ट्युशन होऊन आला, बस झालं, आपलं कर्तव्य संपलं, तालुका कर्तव्य.
कारण आपण बघतो आता की या शहरामध्ये शहरामध्ये म्हणा किंवा कुठेही आपण जेवढ्या जिल्ह्यांमध्ये, तालुक्यांमध्ये सुद्धा आपण महाराष्ट्रामध्ये सुद्धा बघितलं तर जो परप्रांतीयांचा जो लोंढा आहे तो जोपर्यंत कमी होत नाही तोपर्यंत आपला मराठी लोकांचा काही तिथे म्हणजे असा उत्कर्ष होणार नाही.
आणि त्याच्यामुळे ती मुलं शिकतच नाहीत, फक्त पोपटपंची करून उत्तीर्ण होतात. कारण पहिली ते आठवी पर्यंत परीक्षाच नव्हती, आत्ता गेल्या वर्षापासून पाचवी.
ते ते लोंढे आपण थांबवावे हे आमचं एक मोठं पहिलं उद्दिष्ट आहे.
जर परीक्षाच नाही तर त्यांचं मूल्यमापन कशा प्रकारे
तरच आपल्या शाळा बिळा सुद्धा ज्या आहेत त्याचं सुद्धा जे सक्षमीकरण झालेलं आहे ते त्यामुळेच आहे.
आणि ती मुलं कुठे जाणार?
तर मला तरी वाटतं की ते सरकारने थोडं जास्त एक मोठ्या प्रमाणात तो विषय घ्यावा आणि आपल्या मराठी लोकांना कुठेतरी त्या मराठीचा.
म्हणून आपल्याला सर्वप्रथम महाराष्ट्र सरकारने सुद्धा त्यांना सांगायला पाहिजे की बाबा महाराष्ट्राचा राज्यकारभार पहिल्यांदा तुम्ही 100% मराठीत सुरू करा,
दुर्दैव तर आहेच आणि आपण पाहतोय की फक्त हा मराठी भाषा आणि मराठा माणसांचा लढा नसून मराठी शाळेसाठी सुद्धा आहे. सुरुवात अगदी शाळेतून होते.
पण महाराष्ट्रात व्यवहार 100% मराठीत करा, महाराष्ट्रात शिक्षण 100% मराठीत मिळायला पाहिजे आणि महाराष्ट्रात न्यायदान पण 100% मराठीतच मिळायला पाहिजे, एवढीच आपल्या सर्वांना विनंती आहे.
मराठी शाळा बंद पडतात आहे, झेडपी शाळा आपण पाहतो, जिल्हा परिषदा बंद पडतात आहे आणि इंग्लिशकडे सर्वांचा कल आहे. ठीक आहे, इंग्लिश ही काळाची गरज आहे, आम्ही ते नाकारत अजिबात सुद्धा नाहीये, परंतु जेव्हा महाराष्ट्र येतो, जेव्हा आपण जनगण म्हणतो तेव्हा सुद्धा पंजाब, सिंधू, गुजरात, मराठा हे महाराष्ट्रावरून तेव्हा मराठी येतं.
यासाठी आपण आंदोलन करायला पाहिजे.
त्यामुळे हे बेसिक आहे की महाराष्ट्रामध्ये मराठी हे सगळीकडे कंपल्सरी असलं पाहिजे.
त्याबद्दल आपल्या जमलेले सर्व आंदोलक खरंच मी सुद्धा अत्यंत आभारी आहे की आपण
आपण पाहतो की काही राजकीय लोक येतात आणि त्याचं काहीतरी फक्त पतंगड बनवतात, पण त्याच्यानंतर कोणीही लक्ष देत नाही. आम्हा सर्वांची एकच मागणी आहे की जो आमचा भूमिपुत्र आहे त्याला सर्वकडे प्राधान्य तर मिळालंच पाहिजे आणि मराठी माणूस, मराठी शाळा आणि महाराष्ट्रातली मराठी वाचली पाहिजे.
मोठ्या संख्येने खरंच, कारण गेल्या वर्षी सुद्धा मला वाटतं 7 मार्चला 2024ला इथे उद्धव साहेबांनीच
आणि हे दुर्दैव खरंच आहे सर की महाराष्ट्रामध्ये असून सुद्धा मराठीसाठी आझाद मैदानमध्ये आंदोलन करावं लागतंय आणि लोकचळवळ आहे.
धरणं आंदोलन केलं होतं. त्यावेळेला मोजून फक्त त्यावेळेला 10 ते 50 लोक होते, परंतु आज
याचा व्यापक स्वरूप तुम्ही सर्वांना येणाऱ्या काळामध्ये दिसणारच आहे.
यावेळी रवींद्र कुवेसकर, नरेंद्र तोंडोलकर, प्रमोद सावंत, प्रमोद मसूरकर यांच्यासह मुंबईसह महाराष्ट्र वाचवा कृती समितीचे सर्व स्वयंसेवक आझाद मैदानावरती आज आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.